नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता 2025मध्ये जे अतिवृष्टी झाली, जे गारपीट झाली, यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि त्याचे पंचनामेसुद्धा शासन स्तरावरून करण्यासाठी सांगितलेले होते आणि त्याचीच आता एक नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यासाठी बघा, शासनाने दिनांक 22 जुलै 2025 रोजी या बाबतीतला एक GR काढलेला आहे आणि त्या GRद्वारे निधीची तरतूदसुद्धा केलेली आहे. त्यासाठी कोणकोणते विभाग आहेत आणि कोणकोणत्या विभागाला किती रक्कम दिलेली आहे, एप्रिल महिन्याचे किती आणि मे महिन्याचे किती, तर यासंबंधी त्या GRमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे याविषयीची आज आपण माहिती पाहणार आहोत. तर बघा, याच्यामध्ये अतिवृष्टी, पूर तसेच चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास त्यांना पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान, आता निविष्ट अनुदान म्हणजेच आपण याला इनपुट सबसिडी असं सुद्धा म्हणतो. तर अशा स्वरूपात एका हंगामात फक्त एकाच वेळेस याप्रमाणे आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत करण्यात येत असते. त्याच्यामुळे बघा, फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेली होती आणि यासाठी शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता निश्चित दरानुसार बघा 337 कोटी 41 लाख 53 हजार इतक्या निधीला मंजुरीसुद्धा दिलेली आहे. त्यामुळे बघा, शासनाने कुठल्या विभागाला किती निधी मंजूर केलेला आहे ते आपण पाहूया. तर बघा, छत्रपती संभाजीनगर विभाग आहे, यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये जे नुकसान झालं गारपिटीमुळे याच्यामुळं, तर त्यासाठी 244.88 लाख रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. आणि छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये मे 2025मध्ये जो नुकसान झालं त्यासाठी 59 कोटी 98 लाख रुपयांचा निधी दिलेला आहे. त्यानंतर पुणे विभागामध्ये एकूण 81 कोटी 27 लाख निधी मंजूर केलेला आहे. नाशिक विभागामध्ये 9 कोटी 38 लाख, कोकण विभाग यामध्ये 9 कोटी 38 लाख, त्यानंतर बघा अमरावती विभागामध्ये 66 कोटी 19 लाख, त्यानंतर नागपूर विभागामध्ये 34 कोटी 91 लाख रुपये, तर इतका निधी बघा मंजूर केलेला आहे. असा एकूण 337 कोटी 41 लाख इतका निधी मंजूर केलेला आहे. त्याच्यामुळे बघा, ज्या शेतकऱ्यांचं एप्रिल 2025 आणि मे 2025 यामध्ये पंचनामे झालेले होते तलाठी स्तरावर, सर्कल स्तरावर, तर अशा शेतकऱ्यांना या निधीची उपलब्धता होणार आहे. अशा शेतकऱ्यांना हा निधी त्यांना DBTद्वारे, DBT पोर्टलद्वारे या निधीचं त्यांना वितरण होणार आहे. त्याच्यामुळे बघा, जरी आणि त्यांनी अजून एक सूचना महत्त्वाची दिलेली आहे शासन स्तरावरून, समजा तुमचं एका DBTला बँक जोडलेली तीच बँक जर तुमचं कर्ज खाते असेल तर हे जे अनुदान आहे हे अनुदान तुमच्या खात्यावरती आल्यानंतर कोणत्याही बँकांनी हे तुमचे मिळालेले अनुदान कर्ज खात्यामध्ये वळवायचं नाही. जर अशा प्रकारे जे बँक कर्ज खात्यामध्ये अनुदान वळवेल अशा बँकेवर कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, हे झालं शेती पिकाचं. त्यानंतर शासनाने 22 जुलै 2025 रोजी अजून एक महत्त्वाचा GR काढलेला आहे त्या लागू लागत. तर बघा, त्या GRमध्ये शासनाने काय म्हटलंय की जून 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी, पूर या नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना ज्यांचे 2 दिवसापेक्षा अधिक कालावधीकरता क्षेत्र पाण्यात बुडालेले असल्यास किंवा घरे पूर्णतः वाहून गेले असल्यास किंवा घरात पाणी शिरल्याने त्यांच्या कपड्यांच्या नुकसानीकरता प्रति कुटुंब 2500 आणि घरगुती भांडी आणि वस्तू यांच्या नुकसानीसाठी प्रति कुटुंब 2500 इतकी मदत देण्याचे जाहीर केलेलं आहे. आणि असं ज्यांचं नुकसान झालेलं होतं अशा कुटुंबांसाठी महाराष्ट्रामध्ये या शासनाने 22 जुलै रोजी एक GR काढलेला आहे आणि त्याद्वारे जवळजवळ 315.70 कोटी इतक्या निधीचा मंजुरी दिलेली आहे. तर बघा, अतिशय महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. बऱ्याच ज्यांचं नुकसान झालेलं होतं, शेती पिकाचं असेल किंवा घरांचं असेल, अशा नागरिकांना, अशा ज्यांचं नुकसान झालेलं होतं अशा बाधितांना प्रतीक्षा होती की याचं अनुदान कधी भेटणार, याची नुकसान भरपाई कधी भेटणार. परंतु शासनाने 22 जुलै 2025 रोजी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेऊन या जे बाधित होते त्या बाधित कुटुंबांना, बाधित शेतीचे नुकसान झालेल्या त्या कुटुंबांना एक आधार दिलेला आहे. आणि ही रक्कम येत्या 2 दिवसामध्ये त्यांच्या DBT प्रणालीद्वारे, जेथे DBT link असेल त्याद्वारे हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. समजा असे तुमचे अनुदान जमा झाले ते जर तुमच्या बँकेने कर्ज खात्यामध्ये वळवले तर त्या बँकेची संबंधित तालुका स्तरावर तुम्ही तक्रार करू शकता, कारण कोणत्याही बँकेला अशा प्रकारचं अनुदान कर्ज खात्यामध्ये वळवण्याचा अधिकार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा थोडे जागरूक राहणे गरजेचं आहे. अशा प्रकारच्या तक्रारी आल्यास त्यावर शासन तात्काळ कारवाई करणार आहे. त्याच्यामुळे अजूनही आमच्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि याविषयी जर अजून काय अपडेट आली तर ती आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास धन्यवाद.